जिल्हाभरातील विद्यार्थ्यासाठी एक आव्हान आहे की तुम्ही पाच मिनिटाचं अहिल्याबाई होळकरांच्या जीवनचरित्रावर पाच मिनिटाचं भाषण रेकॉर्डिंग करून स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर पाठवायचं. एक तज्ज्ञ लोकांकडून त्याचं परीक्षण करून पहिला, दुसरा आणि तिसरा येणाऱ्या विद्यार्थ्याला अहिल्याबाई होळकर सेने हे जे संघटना आहे या संघटनेकडून त्यांचा सन्मान करून त्यांना पारितोषिक देण्यात येणार. नमस्कार, मी रमाकांत हाजगोडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. व्यक्तिविशेष हा पण आपण एक सदर चालू केलेला आहे आणि त्या व्यक्तिविशेषमध्ये धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक पक्षाच्या जिल्हाध्यक्षाच्या आपण मुलाखती घेत आहोत आणि आपल्या चॅनलवर दाखवत आहोत. तर या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. तर आज आपण आलो आहोत हैदराबाद येथे. हैदराबाद येथे कामानिमित्त आला असताना या ठिकाणी आपल्या धाराशिवचे अहिल्याबाई होळकर सेनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव वाघमोडे हे धाराशिव तालुक्यातील गोवर्धनवाडीचे राहणार आहेत आणि इथं आल्यासारखं त्यांना फोन केला. काल योगायोगानं ते लग्नामध्ये होते, लग्नामुळे येऊ शकत नव्हते. त्यांनी फोन केला, तिकडंच बोलावलं. तेलंगणामध्ये कशा पद्धतीने लग्न होतात हे पाहायची उत्सुकता पण होती, त्यामुळं मी लग्नाच्या ठिकाणी गेलो, ते लग्न पाहिलं, त्यांची भेट झाली आणि आपण आता त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. आणि माझ्यासोबत आहेत गोवर्धनवाडी येथील माजी सरपंच भारत शिंदे. तर आपणच चर्चा करणार आहोत अहिल्याबाई होळकर सेनेचे जिल्हाध्यक्ष नामदेव वाघमोडे यांच्यासोबत. वाघमोडे साहेब, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
काल तुम्हाला फोन केला, तुमची मुलाखत घ्यायची होती, हा विषय होता, फोन केला होता, तुम्ही लग्नाच्या ठिकाणी बोलावलं.
हो.
तुम्ही धाराशिव जिल्ह्यातील आहेत, इथं ड्युटीच्या निमित्तानं इथं आहे, ड्युटी करताय. तर आणि ती इथलं लग्न होतं, तर काय कोणाचं लग्न होतं ते, कोण जवळचे नातेवाईक किंवा संबंधित काय होते, काय सांगता येईल?
हे पहा, मी जवळपास पस्तीस अडतीस वर्षाचा काळ आहे मी इथं हैदराबादला राहतो.
इथं हैदराबादमध्ये
माझी दहावी पूर्ण झाल्यानंतर मी इकडं शिक्षणासाठी आलो होतो माझ्या बहिणीकडं. नंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी नोकरीच्या शोधात इथं पाहत राहिलो आणि योगायोगानं मला इथं ह्या ठिकाणी नोकरी मिळाली. नोकरी तेव्हापासून मी ह्याच ठिकाणी आहे आणि क्लर्क, साधारण क्लर्क म्हणून सर सुरुवातीला, त्याच्यानंतर त्याचं पदोन्नती होत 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 आता मी रजिस्ट्रार आहे इथला हिंदी प्रचार सभा हैदराबादचा.
इथं सुरुवातीला
इथं परीक्षा चालतात हिंदीचे, वेगवेगळे नावानं चालतात, हे डिग्री लेवलची, बारावी लेवलची, दहावी लेवलची.
हे तुमची हिंदी प्रचार सभा आहे, हे जे संस्थेचं पूर्ण देशभरात कार्य चालू आहे का तेलंगणा पुरतं आहे?
आमच्या स्टॅट चार स्टेटमध्ये आज सध्याला आहे.
इथं तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र आणि कर्नाटक इथं वेगवेगळ्या इथं आमच्या शाखा आहेत आणि हेड ऑफिस आमचं कार्यालय हे आहे, हैदराबादमध्ये आहे.
बरं, ते काल लग्न होतं, म्हणजे आम्हाला तुम्ही लग्नात बोलवलं आणि आम्हाला तेलंगणामध्ये कसे लग्न होतात हे पाहायला मिळालं.
हम्म. हो. तर तर त्याचं वैशिष्ट्य काय म्हणजे ते माझ्या मित्राची मुलगी आणि माझी मुलगी काय एकच आहे आणि एवढं हे मानतेही तिनं मला की वडिलासारखं मानते. तेव्हापासून तिनं लहान असताना मी तिला खांद्यावर घ्यायचं, खेळायचं तिच्याबरोबर, काय चॉकलेट मागितलं पापा, हे सगळं आम्ही वडिलासारखं तिचे ते व्यवहार करायचं.
चॉकलेट मागितलं, काका चॉकलेट द्या,
मग तिचे आमच्यावर प्रेम झालं, खूप प्रेम. वडिलावर कसं राहतो तसंच माझ्यावर बी प्रेम होतं. आणि त्या योगायोगानं तुम्ही आलात, फोन केला, मी तर येऊ शकलो नाही तो तुम्हाला तेवढं बोलवलं की बाबा पहा इथलं लग्न कसं होतंय, काय होतंय. मग त्या हिशोबानं तुम्हाला बोलवलं मी तिथं. तर तुम्ही स्वतःनं पाहिलं पण तिथलं लग्नाची व्यवस्था कशी राहते.
लग्न पाहिलं आणि तिथं ते कोण बोलत होते ती भाषा ऐकली, आपल्याला काय ते म्हणजे हिंदी बी बोलत नव्हती कोण, तेलुगू तेलुगूमध्ये बोलायची, आम्हाला काय भाषा काय कळेल नाही.
हो हो. तेलुगू भाषा होती. हम्म.
पण आता मला एक सांगा, आता ती मुलगी, आता आपल्याकडं एखादी लहान मुलगी, काका चॉ तुम्ही तिकडं आला की काका चॉकलेट द्या, काका चॉकलेट द्या म्हणते, तर ते तुम्हाला तेलुगूमध्ये, तुम्हाला तेलुगू इकडे राहत असल्यामुळे येतेच तेलुगू, तर ते चॉकलेट मागताना कशी लहानपणी कशी काय मागत होती कोणी?
हम्म. हो हो. हो हो. हम्म. अंकल नाकू चॉकलेट కావాలి, చాకలి ఇస్తావా, నాకు చాక్లెట్ కావాలి ఇస్తావా असं बोलत होते.
<laughs> तर हे भाषेची एक मजा असते. आम्ही काल लग्नात होतो पण काहीच कळत नव्हतं, गा गाणी चालू होते, ते गाणं काय भाषेत, तेलुगू भाषेत गाणी होते, काहीच कळत नव्हतं, फक्त संगीत आम्हाला कळायचं.
गाणे तेलुगू भाषेत. हो हो. म्युझिक.
पण तो मुलगा
मुलाचं संदीप राज मुलगा आहे आणि मुलीचं आमच्या श्वेताश्री तिचं नाव आहे, दोघांचं आहे. आणि ते काय म्हणजे त्यांचं प्रेम बी एकमेकावर होतं, संबंधित चांगले आणि हाय सोसायटी शिक्षण, हो, नोकरी पण लागली तिने, सर्व्हिसला आहे आता सध्याला.
हाय सोसायटीमधले आहेत, मुलीचं शिक्षण आणि नोकरी पण करते.
मुलगा चांगलाच स्टेट लेवलला क्रिकेट खेळायला आहे, क्रिकेट प्लेअर आहे ते. आणि त्यांच्या घरचे पण पूर्ण चांगलं वातावरण आहे.
बॅकग्राऊंडचा
हा हा चांगलं आहेत, चांगले संस्कार आहेत, चांगल्या घराण्याचे आहेत आणि दोघं खुश आहेत आता सध्याला. आणि त्यांचे हमेशा एक खुश राहतील, कारण एकमेकांना चाहतात खूप.
आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये नामदेव वाघमोडे यांना तात्या म्हणून ओळखतात. तर तात्यामुळं आम्हाला हे तेलंगणामध्ये लग्न कसे होतात हे पाहायला मिळालं. बरं तात्या, आता मला सांगा,
आणखीन तुम्ही ह्याच्या अगोदर चार तीन दिवस चार दिवस प्रोग्राम चालला गावी, त्यांच्या त्यांच्या गावी गेलो मी. मग ते तुम्हाला व्हिडिओ दाखवलो तिथं मुलीसोबत डान्स, सगळे वडील, भाऊ, मामा सगळे एकमेक सगळे एकमेकावर डान्स करतात बरोबर.
ते त्या मुलीसोबत डान्स केलेला,
तिथं काही नसतं बंधन, फ्री वातावरण एकदम आनंदात.
फ्री वातावरण होतं.
बरं तात्या, या वर्षी अ, अहिल्याबाई होळकरांची तीनशेवी जयंती आहे, तर या जयंतीचं कशी साजरी करायचं काय नियोजन केलंय?
हो. हे पहा, प्रत्येक वर्षी तर आम्ही साजरी करतोच, परंतु पण हे तीनशेवे जयंतीनिमित्त आम्ही निर्णय घेतलाय की आम्ही मोठ्या ह्याच्यावर
जरा थोडंसं जल्लोषात
जलोत्सव असा आम्ही साजरी करणार आहोत.
एक उत्सव म्हणून
उत्सव म्हणून असं म्हणजे यादगार राहण्यासाठी राहावं अशा पद्धतीने आम्ही त्यांना साजरी करतो. आणि ह्या निमित्तानंच आम्ही वक्तृत्व स्पर्धा
मग काय आता त- तयारी फेरीचा वीस दिवसावर आली जयंती आता.
तयारी बघा, नाही नाही आम्ही मी इकडे जरी असलो तरी आमचे जिल्हाभर कार्यकर्ता आहे, आमचे पदाधिकारी आहेत, ते आतापासूनच कामाला लागलेले आहेत. पूर्ण आमचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते जे बी आहेत आतापासूनच कामाला लागले आहेत. आणि प्रत- आणि मोठ्या प्र- ह्याच्यावर जिल्हा लेवलला, तालुका लेवलला, प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही मोठ्या उल्हासात त्याला साजरं करण्याचा आम्ही हे केलेलं आहे.
प्रत्येक तालुक्यात प्रत्येक तालुक्यात बरं, काय काय या जयंतीच्या निमित्तानं एक सामाजिक उपक्रम म्हणून काय काय ठरवलं का?
सामाजिक उपक्रम म्हणजे आम्ही त्या वि- निमित्तानं आम्ही काहीतरी हे आम्ही झाडे लावा, वृक्षारोपण, आणि दुसरं गरीब विद्यार्थ्यांना काय गणवेश, पुस्तके, पाठ्यपुस्तके तेही आम्ही वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
वृक्षारोपण,
आणि त्या निमित्तानं गोरगरीब असते, कुणाला सहाय्य, चिकित्सा सहाय्यता असे मेडिकलची, आरोग्याची, तर जास्त त्यांना काय करू शकत नाही, तसं आम्ही ह्या अहिल्याबाई होळकर सेनेच्या माध्यमातून त्यांना मदत करू आम्ही, असा आम्ही संकल्प घेतलेला आहे.
काय आरोग्याविषयी त्याचे काही मदत करणे,
आणि तसंच अं, ह्या जयंतीनिमित्त अहिल्याबाई होळकरच्या सेनेच्या ह्याच्या माध्यमातून मी सांगतो की ह्या जयंतीला आम्ही वक्तृत्व स्पर्धा घेण्याचा पण निर्णय केलेला आहे धाराशिव जिल्ह्याच्या लेव लेवलला.
धाराशिव जिल्हा धाराशिव जिल्हा
आणि त्यांची अहिल्याबाई होळकर यांची त्यांची सामाजिक आणि राजकीय यात्रा ह्या विषयावर आम्ही ते वक्तृत्व स्पर्धा घेणार आहोत. आणि त्या स्पर्धेत पाच मिनिट दिले, पाच मिनिटाचा व्हिडिओ कुणीही पाठवावा आणि त्यांना पहिला, दुसरा आणि तिसरे क्रमांकावर आलेल्यांना पारितोषिक आणि सन्मान कर पारितोषिक देणार आहोत, असा निर्णय आम्ही घेतला आहे. आणि तेच म्हणजे दुसरं आणखीन काय म्हणजे गरजू जे पण असतील आम्ही जेवढं होईल तेवढं आमच्या माध्यमातून त्यांना मदत करू, असा आम्ही ह्या तीनशेव्या जयंतीनिमित्त आम्ही हे घेतलेला निर्णय घेतलेला आहे.
मदत आपल्यासोबत अ, गोवर्धनवाडीचे माजी सरपंच आहेत आणि तात्याचे दोस्त आहेत भारत शिंदे, मग यांची पण मदत अ, होत असेल तुम्हाला गावाकडं तिकडं?
सरपंच आहेत. अरे खूप होते ना मदत, यांची मदत आहे म्हणूनच मी आहे. त्यांच्या ह्यांची मदत नसती तर माझे सरपंच आहेत त्यांचे कसं आहे म्हणजे पुढचं जयंतीनिमित्त मी विचारतो, भारत जयंती आली काय करायचं, कसं करावं लागेल, काय करावं, ते मग मार्गदर्शन देतात, सुचवतात की असं असं नाही करायचं, असं करायचं.
माजी सरपंच सरपंच म्हणजे कसं आहे, ते प्रमुख गावचे प्रमुख असते, ते सुचवतात मग हे करू ते करू. मग आता तुम्ही गरीब विद्यार्थ्याला जे अ, अं, साहित्य, शैक्षणिक साहित्य वाटप ठरवलंय.
हा.
मग ते कोण गरीब आणि गरजू विद्यार्थी आहेत, मग ते निवडायचं काम हेच करत असतील की?
निवडायचं काम म्हणजे सरपंच आहेत ना, त्यांनी पाहिलेलं आहे गावात खूप, त्यांना कोण गरीब आणि कोण श्रीमंत आणि कोण मध्यमवर्गीय सगळं त्यांना हे हे माहिती आहे, त्यांना बारीक ते बारीक गोष्टींची माहिती आहे.
तात्याने सांगितलं गावाकडे यावर्षी जल्लोषात एक उत्सव म्हणून अहिल्याबाई होळकरांची जयंती साजरी करायची ठरवलं त्यांनी. तर तुमचं किती सहकार्य असेल, काय काय सांगता येईल त्याविषयी?
तात्या दरवर्षीप्रमाणे अं, या वर्षी पण आता जयंती साजरी करणार आहेत आणि तीनशेवी जयंती असल्यामुळं सर्व कार्यकर्ते इच्छा आहे की यावेळेस जरा आगळ्या वेगळ्या पद्धतीनं जयंती साजरी करायची, सामाजिक उपक्रम राबवायचे.
सामाजिक उपक्रम राबवू.
मग त्यांनी तात्याने ठरवलं की बाबा जे गरीब विद्यार्थी आहेत, गरजू विद्यार्थी आहेत की त्यांना गणेश वाटप साहित्य, व- वह्या पुस्तक वाटप, दवाखान्याची मदत कशा पद्धतीने करता येईल आणि जास्तीत जास्त आपल्याला यावर्षी जे दरवर्षीप्रमाणे जास्तीत जास्त झाडे कशी लावता येतील ही आपल्याला प्रमुख तीन कार्यक्रम घ्यायचा असं त्यांनी संकल्प केलेला आहे. तात्याने दरवर्षीप्रमाणे तात्याला एका दिवस येणं होईल न होईल, पण आमचे कार्यकर्ते ह्यावेळेस तीनशे जयंती असल्यामुळे जल्लोषात आता त्यांनी आदेश द्यायचीच आम्ही वाट बघतो व असे असे आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे आणि जल्लोषात आम्ही सगळे कार्यक्रम पार पाड घेणार आहोत आणि पार पाडणार.
अ, निश्चितच यावर्षी तीनशे जयंती असल्यामुळं अ, एक उत्सव म्हणून साजरी करायचं ठरवलेलं आहे. तर अ, आणि एक महत्वाचा विषय की वक्तृत्व स्पर्धा विद्यार्थ्यासाठी अहिल्याबाई होळकर यांची सामाजिक आणि राजकीय यात्रा किंवा जीवन प्रवास याच्यावर अ, एक पाच मिनिटाचं भाषण अ, मोबाईलवर रेकॉर्डिंग करायचं आहे आणि स्क्रीनवर नंबर दिसते, तो नंबर आहे, त्या नंबरवर व्हॉट्सअप करायचं आहे.
हो हो. यात्रा. हो.
जिल्हाभरातील विद्यार्थ्यासाठी एक आव्हान आहे की तुम्ही पाच मिनिटाचं अहिल्याबाई होळकरांच्या जीवनचरित्रावर पाच मिनिटाचं भाषण रेकॉर्डिंग करून स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरवर पाठवायचं. एक तज्ज्ञ लोकांकडून त्याचं परीक्षण करून पहिला, दुसरा आणि तिसरा येणाऱ्या विद्यार्थ्याला अहिल्याबाई होळकर सेने हे जे संघटना आहे या संघटनेकडून त्यांचा सन्मान करून त्यांना पारितोषिक देण्यात येणार आहे. अ, तर दोघांचेही धन्यवाद, आमच्या चॅनलला दिलखुलास अ, चर्चा केली, मुलाखत दिली. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, हैदराबाद.